राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार मदत जमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. संपूर्ण बातमी आपण सविस्तर पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकू शकता. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजच्या रोज प्रत्येक अशा प्रकारचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. राज्यात विक्रमी सात हजार एकशे एकोणपन्नास कोटींची पीक नुकसान भरपाई मंजूर. गतवर्षी दोन हजार तेवीस चोवीस मधील रक्कम जमा करण्यास विमा कंपन्यांकडून सुरुवात. आता ज्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती त्याबाबत ही एक दिलासादायकच बातमी आहे. आता प्रतीक्षा देखील संपणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईपोटी सुमारे सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांची मदत पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मदत आता मंजूर झालेली आहे. त्यातून आज अखेर तीन हजार नऊशे पासष्ट कोटी एकतीस लाख एकावन्न हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जे आहे ते जमा करण्यात येणार आहे. तर उर्वरित तीन हजार एकशे त्र्याऐंशी कोटी सत्त्याण्णव लाख एकोणतीस हजार रुपयां वितरणाचे काम सुरू असल्याचे देखील कृषी आयुक्तालयातून सांगण्यात आलेले आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात मदत देखील जमा होणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांना मिळणारी आजवरची ही विक्रमी पीक योजना असून भरपाई जी आहे ते आता लवकरच खात्यात देखील देण्यात येईल. सुमारे एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार दोनशे एक शेतकऱ्यांना मिळालेला दिलासा पाहायला मिळणार आहे. हवामान धोक्यामध्ये पाच बाबींमध्ये पिकांचे नुकसान आढळलेल्या नियमनिवय पीक नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झालेली आहे. त्यातली त्यात आता जिल्हानिहाय वाटप झालेली रक्कम जर पाहायला गेलं तर आपल्याला सध्या स्थितीला ठाणे दोन पॉईंट पन्नास लाख आपल्याला पर्यंत पाहायला मिळत आहे. पालघर या ठिकाणी देखील याच प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच यामध्ये पात्र आपल्याला राय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यादेवीनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना आपण पात्र जिल्ह्याची नावे सांगत आहोत. तसेच आज लातूर जिल्हा आहे पुढील, तसेच धाराशिव, नांदेड जिल्हा आहे, परभणी, हिंगोली, मराठवाड्यातील बहुतांशी जिल्हे यामध्ये दिसून येत आहेत. बुलढाण्याचा देखील समावेश आहे. तसेच विदर्भाबाबत पाहायला गेलं तर अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश आपल्याला दिसून येत आहे. तर आता मदत कोणत्या दिवशी खात्यात जमा होणार ते जर पाहायला गेलं तर आता पुढील जे आहे ते आपल्याला दोन ते तीन दिवस काही शेतकऱ्यांना प्रतीक्षा देखील करावी लागेल व काही शेतकऱ्यांच्या खात्यात आता रक्कम देखील जमा झाल्या असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातले त्यात जर आता पाहायला गेलं तर जमा झालेले जिल्हे देखील आपण पाहूयात. रत्नागिरी आहे, नाशिक, जळगाव, अहिल्यादेवीनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, ठाणे, पालघर या जिल्ह्यामध्ये जे आहे ती रक्कम देखील जमा झाल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे व जे शेतकरी राहिले असतील त्यांच्या खात्यात देखील रक्कम त्वरित जमा करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता ही योजना शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून सुमारे सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा विमा देखील आता मंजूर पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल अशी देखील स्थिती पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लातूर, परभणी, नांदेड, बुलढाणा, हिंगोली या जिल्ह्यांचा चांगल्या प्रकारे समावेश दिसून येत आहे. बुलढाणा, अमरावती, वाशिम, अकोला या जिल्ह्यांना देखील अधिक मदत पाहायला मिळत आहे. तर धुळे, नाशिक, जळगाव, अहिल्यादेवीनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांना देखील चांगली मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जालना, बीडचा देखील समावेश राहील. तर छत्रपती संभाजीनगर, पा-, पालघर, ठाणे या जिल्ह्यांचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळणार आहे. रायगड, नंदुरबार या जिल्ह्यांचा देखील, सिंधुदुर्ग त्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगा, त्या जिल्ह्याबाबत पुढील सविस्तर व्हिडिओ आपण नक्की बनवू. धन्यवाद.